सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. पुण्याजवळील केसनंद गावातून या उड्डाण मार्गाची सुरुवात होणार असून 53 किलोमीटरचा हा उड्डाण मार्ग शिरूर पर्यंत पोहोचणार आहे. पुणे ते छत्रपती संभाजीनगर महामार्गाच्या सुधारित मार्गाचा प्रवास बांधकाम विभागाने मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यतेसाठी ठेवला होता. सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. पुणे आणि शिरूर दरम्यान प्रस्तावित असलेला 53 किलोमीटरचा 6 पदरी उड्डाण मार्ग अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर मार्गे समृद्धी महामार्गाला जोडण्यात येणार आहे. पुण्याजवळील केसनंद गावातून या उड्डाण मार्गाची सुरुवात होणार आहे. त्यासाठी 7,515 कोटी रुपये खर्च येणार आहे. राज्य मंत्रिमंडळाने हा निर्णय घेतलाय. सध्या अस्तित्वात असलेल्या पुणे शिरूर अहमदनगर राज्य महामार्गाला समांतर पद्धतीने या नव्या 6 पदरी उड्डाण मार्गाची निर्मिती करण्यात येणार आहे. पुण्याजवळील केसनंद गावातून या उड्डाण मार्गाची सुरुवात होणार असून 53 किलोमीटरचा हा उड्डाण मार्ग शिरूर पर्यंत पोहोचणार आहे. त्यासाठी 7,515 कोटी रुपये खर्च येणार आहे. मात्र आता हा प्रस्तावित उड्डाण मार्ग पुढे अहमदनगर आणि तिथून पुढे छत्रपती संभाजीनगर मार्गे समृद्धी महामार्गाला जोडण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यासाठी आणखी 2,050 कोटी रुपये खर्च येणार असून एकूण खर्च 9,565 रुपये इतका येणार आहे. या महामार्गाची एकूण लांबी 250 किलोमीटर इतकी असणार आहे. पुणे ते छत्रपती संभाजीनगर महामार्गाच्या सुधारित मार्गाचा प्रवास बांधकाम विभागाने मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यतेसाठी ठेवला होता. त्या प्रस्तावाला मान्यता देण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे पुणे ते छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गाच्या सुधारणेचा मार्ग मोकळा झाला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. पुणे ते छत्रपती संभाजीनगर हा महामार्ग पूर्वी NHAI मार्फत करण्यात येणार होता. त्याला मान्यता सुद्धा देण्यात आली होती. मात्र एप्रिल दरम्यान हा महामार्ग NHAI आणि MSIDC यांच्यात झालेल्या करारानुसार MSIDC कडे हस्तांतरित करण्यात आला. त्यामुळे त्या प्रकल्पावर MSIDC मार्फत आता काम करण्यात येणार आहे.